एका चाकाचे चार हजार फेरे होतात, त्या फेऱ्यात चाकाने साठ किलोमीटर अंतर कापले तर त्या चाकाची त्रिज्या किती? मग याच्यात एक लक्षात ठेवायचं, चाक म्हणजे काय आहे? वर्तुळ. चाकाचा एक फेरा जो असतो तो एक फेरा म्हणजे वर्तुळाचा परिघ असतो. थोडक्यात काय, चार हजार फेरे जे घेतलेले आहेत ते चार हजार फेऱ्यामधलं म्हणजेच वर्तुळाच्या चार हजार परिघाचं एकूण अंतर किती आहे? साठ किलोमीटर. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल की या ठिकाणी चार हजार फेरे म्हणजे चार हजार परिघ, आणि ह्या चार हजार परिघामधलं एकूण जे अंतर आहे साठ किलोमीटर आहे. प्रश्नामध्ये आपल्याला उत्तर विचारलंय प्रत्येक ऑप्शन मध्ये मीटर, त्यामुळे या किलोमीटरला मीटर करावं लागेल आणि यामध्ये परिघाचं जे सूत्र आहे ते परिघाचं सूत्र आपल्याला वापरावं लागेल. मग हे चार हजार जसे तसे ठेवले. परिघाचं सूत्र आहे दोन पाय आर, आर म्हणजे त्रिज्या, आणि या ठिकाणी साठ जे किलोमीटर आहेत त्याला मीटर करूया, कारण की प्रत्येक ऑप्शन मीटर मध्ये. एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर असतं, म्हणून याला एक हजारने गुणूया, म्हणजे याचं रूपांतर कशात होईल? मीटर मध्ये होऊन जाईल. आणि आता उत्तर काढत असताना आपल्याला काय करावं लागेल, या ठिकाणी सुद्धा बदल करावा लागेल. काय की चार हजार जे आहे जसे तसे ठेवून या ठिकाणी दोन गुणिले बावीस छेद सात आणि या ठिकाणी आर म्हणजे त्रिज्या असते, त्रिज्या आर ठेवावं लागेल आणि इकडे साठ गुणिले एक हजार जे आहेत या ठिकाणी हे मीटर जशाला तसे राहते. आता काय करायचं आहे की त्रिज्या उत्तर काढायचं असल्यामुळे आता हे साठ गुणिले एक हजार कडे या संख्या घेऊन यायचा आणि मग यामध्ये बदल करत असताना सात जो आहे तो सात अंशात येईल आणि या ठिकाणी चार हजार छेदामध्ये येईल. त्याशिवाय या ठिकाणी दोन गुणिले बावीस हे सुद्धा छेदामध्ये येतील. आणि मग उत्तर काढताना आपल्याला काय होईल की या ठिकाणी हे जे शून्य दिसत आहेत तीन तीन शून्य कॅन्सल होतील. चारने साठला भाग जातो, किती चौक साठ, पंधरा चौक साठ होतात, मग या ठिकाणी पंधरा होईल. आणि मग इकडे पुढे कुठे भाग जात नाही, त्यामुळे काय करणार आपण पंधरा सात एकशे पाच करणार आणि छेदामध्ये बावीस दुने चव्वेचाळीस करणार. आता या ठिकाणी काय होईल की चव्वेचाळीसने एकशे पाच ला भाग द्यायचा, मग चव्वेचाळीसने जर एकशे पाच ला जर भाग दिला तर आपल्या याच्यातलं उत्तर मिळून येईल. मग चव्वेचाळीस दुने अठ्ठ्याऐंशी होतात, यामध्ये पंधरा मधून आठ गेले सात राहिले, इथं हातचा दिला नऊ झाले, दहा मधून नऊ गेला तर या ठिकाणी राहिला एक. आता वरून घ्यायला अंक नसल्यामुळे आपण काय करणार की या ठिकाणी दशांश स्थळ देणार, इथं शून्य घेणार, मग पुन्हा आता चव्वेचाळीस याला भाग द्यायचा आहे. आणि दोन पॉईंट उत्तर आपल्याला लगेच दिसतं की दोन पॉईंट तीन नऊ इथं आहे, दोन पॉईंट वाला कोणताही ऑप्शन नाही, म्हणजे आपलं उत्तर हेच घ्यावं लागेल दोन पॉईंट तीन नऊ.